नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, सदस्य, ऊस दर नियंत्रण मंडळ, महाराष्ट्र राज्य तथा प्रदेशाध्यक्ष, रयत क्रांती पक्ष, महाराष्ट्र राज्य. सोलापूर जिल्ह्यातील ऊस हंगाम 1 नोव्हेंबर पासून चालू झाला. 2 पंधरवडे झालेले आहेत. शेवटच्या पंधरवड्यात आम्ही सर्व शेतकरी संघटना चळवळींनी प्रयत्न केल्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांनी कारखानदारांची मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये 31 नोव्हेंबरच्या आत आपण तातडीनं पहिली उचल किती देणार याबाबत दराची स्पष्टता करावी हे कारखान्यांना सांगितलं आणि सर्व कारखानदारांनी एकी करून एक विचाराने दर जाहीर केले. सध्या सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी जाहीर केलेले दर हे कुठल्याही ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आवडलेले नाहीत, त्यांना मान्य नाहीत. त्याचं कारण काय की शेतीत उत्पादन ऊस करत असताना उत्पादनाचा खर्च अधिकचा वाढलेला आहे आणि त्या पटीत कारखानदारांकडून कोल्हापूर, सांगली, पुणे जिल्ह्यातल्या साखर कारखान्यांनी FRP पेक्षा अधिक पैसे जादा देण्याचा निर्णय घेतला आणि पहिला हप्ता त्यांनी जाहीर केला. परंतु आपल्या साखर कारखान्यांनी पहिला हप्ता जाहीर करत असताना एकी करून पांडुरंग सहकारी साखर कारखान्याने 2855 रुपये दर जाहीर केला, सहकार महर्षीने 2850 रुपये दर जाहीर केला, विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याने 2850 रुपये दर जाहीर केला, दी सासवड माळी शुगर साखर कारखाना माळीनगर त्यांनी 2800 रुपये दर जाहीर केला, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना गुरसाळे त्यांनी 2875 रुपये दर जाहीर केला. ठीक आहे, आपण आपल्या FRPच्या आकड्याप्रमाणे आपण स्टिकअप राहिला आणि जाहीर केला. यामध्ये मी थोडीशी तफावत आणि आपल्या सर्व कारखानदारांना प्रश्न विचारू इच्छितो की या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात पहिल्यांदा भैरवनाथ शुगर साखर कारखाना आलेगाव, त्याचं नामांतर झालेलं आहे राजवी ॲग्रो प्रोड्युसर कारखाना आलेगाव. या कारखान्याने 2800 रुपये पहिली उचल आणि 100-100 रुपयांचे 2 हप्ते असं मिळून 3001 रुपयाचा दर जाहीर केला. का कुणास ठाऊक 2800 रुपये त्यांनी पहिली उचल कशा पद्धतीने दिली? मी संपूर्ण FRPचा घोषवारा आपणा समोर मांडत आहे की राजवी ॲग्रो कारखाना जो आहे भैरवनाथ शुगर साखर कारखाना आलेगाव, त्याचा साखर उतारा जो आहे तो पाठीमागच्या वर्षीचा 9.9% साखर उतारा आहे आणि त्यांची तोडणी वाहतूक 1108 रुपये त्यांनी दाखवलेलं आहे आणि 1108 रुपये तोडणी वाहतूक वजा जाता त्यांना फक्त FRPचे निव्वळ 2183 रुपये त्यांना द्यायचे.
असं असताना त्यांनी FRPचा कुठलाही मुलाहिजा गृहीत न धरता 2183 रुपये FRP ला स्टिकअप न राहता त्यांनी थेट 2800 रुपये पहिली उचल दिली. म्हणजे जवळजवळ 717 रुपये, 617 रुपये त्यांनी जादा दिलेले आहेत. मग मला 617 रुपये, 700 रुपये जर FRP पेक्षा भैरवनाथ शुगर साखर कारखाना जर जादा देत असेल आणि त्यांना तेवढे पैसे जादा देण्यासाठी जर परवडत असतील तर पांडुरंग सहकारी साखर कारखान्याची FRP ची रक्कम आहे 2853 रुपये आणि त्यांनी दर दिलेला आहे 2855 रुपये. म्हणजे तुम्ही फक्त 2 रुपये हे अधिकचा दर दिलाय प्रशांत परिचारक मालकांनी. आणि त्यांच्या सभासदांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की भैरवनाथ शुगर साखर कारखाना 700 रुपये जर जादा दर देत असेल FRP पेक्षा, तर आपला साखर कारखाना फक्त आपल्याला FRP पेक्षा पहिला हप्ता 2 रुपयांनी जादा काढलेला आहे. सहकार महर्षी साखर कारखान्याची सुद्धा तशीच अवस्था आहे की त्यांचा FRPचा दर 2677 रुपये बसतोय आणि त्यांनी 2850 रुपये जादा दिलेले आहेत. म्हणजे त्यांनी जवळजवळ 85 रुपये त्यांनी अधिक दर जादा देऊन आपल्याला 2850 रुपये दरावर बोळवण केलेले आहे. ही सुद्धा संपूर्ण सहकार महर्षीच्या ऊस उत्पादक सभासदांनी लक्षात घेतलं पाहिजे. विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याच्या बाबतीत तर कहरच झालेला आहे की विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याचा जो दर आहे तो 2859 रुपये FRP त्यांना बसलेले आहे आणि त्यांनी FRP पेक्षा 9 रुपये आपल्याला कमी दिले. 2850 रुपये विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याने दर जाहीर केलेला आहे. ठीक आहे, या कारखान्याचे संस्थापक चेअरमन माजी आमदार बबनदादा शिंदे आज हॉस्पिटल औषध उपचारासाठी परदेशात आहेत, पण त्यांचा कारखाना चालवणार त्यांचे चिरंजीव आदरणीय रणजितसिंह शिंदे आणि विक्रमसिंह शिंदे यांनी सुद्धा सभासदांचा कार्यक्षेत्रातला विचार करायला पाहिजे होता. आपण FRP पेक्षा 9 रुपयांनी कमी आज लोकांना पैसे पहिला हप्ता द्यायला लागलेला आहे, हे कितपत योग्य आहे? आणि त्याच अनुषंगाने विठ्ठल सहकारी साखर कारखाना गुरसाळा की ज्यांचे चेअरमन या माढा लोकसभेचे लोकप्रतिनिधी आमदार म्हणून अभिजित पाटील हे स्वतः आहेत, त्यांनी मागच्या निवडणुकीत तर आपल्याला 3500 रुपयाचं आश्वासन दिलं, परंतु 3500 रुपयाचा दर त्यांनी 3000 रुपयापर्यंत नेला आणि तिथंच त्यांची गाडी सुद्धा स्टॉप झालेली आहे. चालू वर्षी त्यांच्या साखर कारखान्याला मी सांगतो 2819 रुपये त्यांना FRP बसलेले आहे आणि त्यांनी 2875 रुपये या कारखान्याच्या कार्यक्षेत्रातल्या सभासदांना द्यायचं जाहीर केलेलं आहे. म्हणजे त्यांनी फक्त 55 ते 60 रुपये अधिक दर दिलेला आहे. मग FRP पेक्षा हे प्रमुख आपल्या सोलापूर जिल्ह्यातले सहकारी तत्वावर चालणारे जे साखर कारखाने आहेत यांनी 100 रुपयापासून 70-80 रुपये फक्त FRP पेक्षा जास्त दर दिला. राजवी ॲग्रो सारखा आलेगावचा साखर कारखाना FRP पेक्षा 700 रुपये अधिक दर देतो. मग या दरामध्ये एवढे तफावत का? या बाबतीत सुद्धा सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सजग होणं गरजेचं आहे. आम्ही ऊस शेतकरी चळवळीतील जे सगळे संघटनातील पदाधिकारी आहोत, आम्ही पोट तिडकेने रोज वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही आंदोलन करतोय. आम्ही ऊसाचा प्रश्न शासन दरबारी सुद्धा मांडलेला आहे. मी स्वतः तर शासनाचा प्रतिनिधी म्हणून वारंवार याबाबत सरकारचं लक्ष वेधू इच्छेला आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा आपल्या सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी अजिबात दराच्या बाबतीत एक वाक्यता केलेली नाही. त्यांनी 2850 ते 2875 रुपये हाच आपल्याला दर दिलेला आहे. आज मी पुन्हा एकदा बातमी वाचली, ऐकली की शंकर सहकारी साखर कारखान्याने 2900 रुपये पहिला हप्ता दिलेला आहे. आता मला सांगायचंय की शंकर सहकारी साखर कारखान्याचे FRP ची रक्कम त्यांना 2217 रुपये त्यांनी जाहीर झालेले आहे त्यांची FRP. मग ते जर आज 2900 रुपये जर दर देत असतील तर त्यांना 700 रुपये FRP पेक्षा जास्त द्यायला पैसे आज त्यांना कुठून आले? असं ज्यावेळेस आपण सगळ्या कार्यक्षेत्रातील सभासदांनी एक वाक्यता आणून आपण सगळ्या साखर कारखानदारांना जाब विचारला पाहिजे की ऊसाचे उत्पादन तयार करण्यासाठी आपल्याला किती खर्च येतोय आणि आपल्या साखर कारखाने आपल्याला किती पैसे देतात, या बाबतीत दराच्या बाबतीत खूप मोठी भावांनो तफावत आहे. आपण सगळ्यांनी सजग व्हायला पाहिजे की कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे जिल्ह्यामधल्या सगळ्या साखर कारखान्यांनी जवळजवळ 3300 रुपयापर्यंत, 3300 रुपये पासून 3650 रुपयापर्यंत पहिला हप्ता त्यांनी आज सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलेला आहे. आणि आपले साखर कारखानदार मात्र 2800 रुपयापासून 2900 रुपयापर्यंत येऊन थांबलेले आहेत.
मग रिकव्हरी आपली कमी आहे म्हणून सांगतात, पण रिकव्हरी कमी असली तर तुम्ही FRP पेक्षा एखादा कारखाना जर 700 रुपये जादा दर देतोय, शंकर सहकारी साखर कारखाना 700 रुपये जादा दर देतोय, मग त्यांच्या रिकव्हरीच्या बाबतीतला आपण कसा हिशेब लावणार आहे? याबाबत सुद्धा आपल्या सर्व सभासदांनी आपल्या कारखान्याच्या चेअरमनला, डायरेक्टरला आणि MD ला धारेवर धरला पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने शेवटी आम्ही चळवळीतील सर्व मंडळी ऊस दरासाठी सारखं भांडतोय, तुम्हाला माहित आहे. मी सुद्धा टेंभुर्णीला ऊस परिषद घेतली आणि ऊस परिषदेमधून सुद्धा कारखानदारांना इशारा दिला होता की आम्हाला कमीत कमी पहिला हप्ता 3200 रुपये द्या आणि उर्वरित आपण आम्हाला 2-3 हप्त्यात पैसे दिले तरी चालतील. परंतु आज साखर कारखानदार FRP ला स्टिकअप राहिलेले आहेत, हे योग्य नाही. कारण का आज साखरेचे दर सुद्धा 38 रुपयापासून 42 रुपयापर्यंत झालेले आहेत. म्हणून शेतकरी भावांनो, आपणा सर्वांना संघटित व्हावं लागल, एकत्रित यावं लागल, तरच या साखर कारखानदारांच्या घशातून आपल्याला दर हिसकावून घ्यावा लागल, त्यांना मागावून घ्यावा लागल. मला माहित आहे की साखर कारखानदारांची एक आहे, तसे आपल्या सर्व शेतकरी भावांनी सुद्धा एकी केली पाहिजे. राजकारण गावगाड्यातलं सगळ्यांनी बाजूला ठेवा भावांनो. आम्ही प्रामाणिकपणे मी सांगतो की राजकारण हे राजकारणाच्या पद्धतीने असू द्या, परंतु आपल्या प्रपंचात पाणी ओतणाऱ्या ह्या साखर कारखानदारांना आपल्याला जाब विचारावा लागल की माझ्या कष्टाच्या घामाच्या ऊसाच्या पैशाला आपण जर FRP सोडून आम्हाला जर जादा पैसे देत नसाल तर आम्ही तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच सर्व शेतकरी भावांनी आज आपल्या सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी जागं व्हायची वेळ आलेली आहे. आम्ही पोट तिडकीनं सांगतोय की आपण सर्वांनी एकत्रित येऊया. उद्यापासून आमच्या शेतकरी चळवळीतील नेते समाधान फाटे गादेगावच्या आहेत ते उद्या वाखरी तळावर उपोषणाला बसणार आहेत. भावांनो, 2010-11ला जे ऊसाचे आंदोलन चालली त्याची पुनरावृत्ती होण्यासाठी आपण सर्वांनी वाखरी तळावर येऊन सुद्धा त्या शेतकरी नेत्यांना आज आपण सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे. शेवटी उपोषणाचा मार्ग आम्ही निवडला, परंतु आम्हाला ही मार्ग निवडत असताना शेवटी बलस्थान हे आमचं ऊस उत्पादक शेतकरी आहे आणि सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी कुठल्याही राजकारणाचा मुलाहिजा न ठरवता, न घेता आपण सर्वांनी एकत्रित यायला पाहिजे. आणि उद्या जे उपोषणाचं जे आंदोलन होणार आहे त्या आंदोलन स्थळाला सुद्धा आपण भेट दिली पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं आपण 2 दिवसांनी मंगळवार, बुधवार, गुरुवारच्याला सर्व साखर कारखान्याचे चेअरमन आणि MD, संचालक मंडळ यांची मीटिंग लावून आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत आणि आम्हाला FRP पेक्षा अधिक दर किती देणार? आम्हाला 2850 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये हा दर मान्य नाही. ही भूमिका आपण आपल्या कार्यक्षेत्रातल्या सर्व कारखान्याच्या सभासदांनी घ्यायची आणि त्या अनुषंगाने आम्ही 2 दिवसात एक वेळापत्रक तयार करून आपणासमोर सांगतोय आणि आपण त्या पद्धतीने कारखान्याचे चेअरमन बरोबर मीटिंग लावू, बैठक लावू आणि त्यांना आग्रहाने आपण सर्वजण जर आमच्या बरोबर आपण मिळून आला तर यामध्ये कारखानदार नक्कीच आपल्याला चांगला वाढीव दर देतील. म्हणून आपण सर्वांनी, सर्व शेतकरी बांधवांनी एकजुटीनं एक चांगला निर्णय घेऊया आणि सोलापूर जिल्ह्यातील ऊस कारखानदारांना धडा शिकवूया. धन्यवाद.